तर आणखी एक महत्त्वाची बातमी, सांबामध्ये घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला आहे. पाकिस्तानकडून अजूनही त्यांच्या नापाक कारवाया थांबत नाहीयेत. सात घुसखोरांचा खात्मा करण्यात आलाय. बीएसएफनं ही मोठी कारवाई केलेली आहे. सांबामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, मात्र हा प्रयत्न बीएसएफनं हाणून पाडलेला आहे. सात घुसखोरांचा खात्मा करण्यात बीएसएफला यश आलेलं आहे. बीएसएफची ही मोठी कारवाई आहे. सध्या बघतोय पाकिस्तानला आपण उत्तर देतोय, प्रत्युत्तर देतोय, मात्र पाकिस्तानच्या या ज्या नापाक कारवाया आहेत त्या काही थांबत नाहीयेत. पाकिस्तानकडून आगळीक ही सुरूच आहे. पाकिस्तानकडून आता सांबामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करण्यात येत होता आणि या घुसखोराचा हा प्रयत्न जो आहे तो हाणून पाडण्यात आलेला आहे. सात घुसखोरांना मारण्यात आलेला आहे, त्यांना ठार करण्यात आलेला आहे, त्यांचा खात्मा करण्यात आलाय. बीएसएफनं ही मोठी कारवाई केलेली आहे. काल पाकिस्ताननं Jammu- Kashmir इतर अनेक शहरांवर हल्ले केलेले होते. हे ड्रोन हल्ले भारतानं मात्र हाणून पाडले. पाकिस्तानचे जे ड्रोन होते ते भारतानं हवेमध्येच उद्ध्वस्त केलेले आहेत आणि त्यानंतर भारतानं जोरदार प्रत्युत्तर पाकिस्तानला द्यायला सुरुवात केली. पाकिस्तानच्या जवळपास सोळाहून अधिक शहरांवर भारतानं हल्ले केले आणि पाकिस्तान बेचिराख केलेला आहे. मात्र तरीही पाकिस्तानच्या या कारवाया काही थांबायचं नाव घेत नाही आहे. सांबामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि हा घुसखोरीचा प्रयत्न आता हाणून पाडण्यात आलाय. बीएसएफनं ही मोठी कारवाई केली आहे. सात घुसखोरांचा खात्मा करण्यात आलेला आहे. सात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. दहशतवादी कारवाया काही थांबायचं नाव घेत नाहीये. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं operation sindoor राबवत दहशतवाद्याचं जे कंबरडं मोडलेलं होतं त्यानंतर सुद्धा हे दहशतवाद्यांचे जे कारवाया आहेत त्या थांबत नाहीयेत. पुन्हा एकदा सांबामध्ये घुसखोरीचा प्रयत्न झाला आणि या सात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात बीएसएफला यश आलेलं आहे.
वही कर रहा है और आमजन से क्या अपील है?
जैसा आपने देखा, प्रशासन एवं पुलिस लगातार एक्टिव है। एक मॉक ड्रिल भी कराई गई थी कल ऑपरेशन अभ्यास के तहत, जिसमें सभी लोगों का बहुत पॉजिटिव रिस्पांस रहा था। आ, सभी लोगों ने बढ़ चढ़ के और सही हिस्सा भी लिया। उस ड्रिल का पर्पस ये था कि किसी भी तरीके का अलर्ट या किसी भी तरीके की ऐसी घटना होती तो उस समय किस तरीके से प्रशासन, पुलिस, विभिन्न एजेंसीज, साथ साथ जनता का किस तरीके से रिस्पांस रहेगा। तो बेसिकली आम जन से यही अपील है कि किसी भी तरीके के कोई दिशा निर्देश आए तो उसको तुरंत फॉलो करें। पैनिक करने की बिल्कुल ज़रूरत नहीं है। जैसा आप, आप देख रहे हैं कि हमारी जो फोर्स है वो पूरी तरीके से सक्षम है, किसी भी तरीके के कोई भी अनहोनी है तो उसको डिफेंड करने के लिए हमारा डिफेंसिव सिस्टम बहुत स्ट्रांग है। बट फिर भी हमें सतर्क रहते हुए किसी भी तरीके का कोई अलर्ट आता है, किसी भी तरीके कोई डायरेक्शन मिलते हैं, ब्लैकआउट के लिए कहा जाता है या अन्य कोई डायरेक्शन मिलती है तो उसकी तुरंत पालना करें।
तर आपण ऐकलं असेल, भारताची सर्व सुरक्षा यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत, अशी कोणतीच पाकिस्तानची यंत्रणा आम्हाला थांबवू शकत नाही, असं भारताकडून जोरदार उत्तर दिलं जात आहे. भारतानं पाकिस्तानच्या जवळपास सोळाहून अधिक शहरांवर हल्ला केलेला आहे. लाहोर, इस्लामाबाद, कराची, सियालकोट, बहावलपूर, पेशावर, कोटली इथं भारतानं हल्ले केलेले आहेत आणि पाकिस्तानला बेचिराख केलेलं आहे. भारतीय लष्कर, वायुदल आणि नौदल पाकिस्तानवर जोरदार हल्ला करत आहे, जोरदार प्रत्युत्तर देत आहे. तिकडे सांबामध्येही घुसखोरीचा प्रयत्न झालेला होता आणि हा घुसखोरीचा प्रयत्न बीएसएफनं पाडून टाकलेला, हाणून पाडलेला आहे. सात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय.
Zee चोवीस तास.